हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की असा गजर करीत शहरासह जिल्ह्यात घरोघरी तसेच मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव पार पडला. यावेळी श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त आकर्षक देखावे तयार करण्यात आले होते. यवतमाळ जिल्ह्यात गोकुळाष्टमी निमित्त घरोघरी श्रीकृष्ण मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की असा गजर आणि शंखनाद करीत यात्रा 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. अनेक कुटुंबात श्रीकृष्ण जन्मोत्सवाची शेकडो वर्षाची परंपरा असून सुंदर देखावे आकर्षण ठरतात. श्रीकृष्ण मूर्ती स्थापनेनंतर रात्रभर भजनाचे कार्यक्रम घेऊन महाप्रसाद व विसर्जनानंतर गोपाळकाल्याचे आयोजन असते.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो.
ओ राधा रमण हरि गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.